लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
वाळवा तालुक्यातील पूरपरिस्थितीचा जिल्हा परिषद सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्याकडून आढावा. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात कृष्णा व वारणा परिसरात गेल्या दोन आठवडाभर जोरदार पाऊस बरसत आहे. तसेच वारणा धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणातून विसर्ग सुरू आहे. परिणामी दोन्ही नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. पावसामुळे वाळवा तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. आज वाळवा शिरगाव येथील पूरस्थितीची पाहणी करताना सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, वाळवा पंचायत समितीचे माजी उपसभापती नेताजी पाटील, वाळवा गावचे सरपंच संदेश कांबळे, तालुका पंचायत समितीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर साकेत पाटील, वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव नायकवडी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दाईंगडे, माजी ग्रामपंचायत सदस्य वर्धमान मगदूम, बोट चालक श्रीकांत ठिगळे, संतोष आंबी, सहाय्यक चालक अमर भिलार, अरुण पाटील, मल्लाप्पा सुतार हे उपस्थित होते.